नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. अ, मित्रांनो, आपण माझ्या अनेक अ, मागच्या व्हिडिओजना खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे, सपोर्ट केलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण माझ्या चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर प्लीज व्हिडिओमध्ये कमेंट बॉक्समध्ये जाऊन प्लीज कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा. आपल्या सर्वांचं प्रेम असल्यामुळे त्या ठिकाणी विविध प्रकारचे व्हिडिओ मी बनवत असतो आणि ते आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न असतो. विचार असा आहे की आपल्या विचारांचे आदानप्रदान व्हावी. विविध प्रकारचं जे काही विचार क्षेत्र आहेत त्या क्षेत्रांमधील काही मान्यवर आहेत, त्या मान्यवरांचं ज्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे, ज्यांनी चांगल्या प्रकारचं कार्य केलेलं आहे आणि ते कार्य या विचारांच्या या शब्दांच्या रूपी मी आपणासमोर घेऊन येत असतो. हा एक माझा छोटासा प्रयत्न आहे आणि अर्थात आपल्या सर्वांचं सहकार्य आणि आपल्या सर्वांचं या प्रेमामुळेच हे शक्य झालेलं आहे. तर त्यानिमित्तानं विविध प्रकारचे व्हिडिओज मी सातत्याने बनवत असतो. आपला खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आणि आपल्या प्रेमाशिवाय हे शक्य नाही. आपण दिलेल्या या प्रेमामुळेच मी आजपर्यंत विविध प्रकारचे व्हिडिओ बनवू शकलो. असो मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये एक राजकीय क्षेत्रामध्ये विविध नावलौकिक मिळवलेली मान्यवर अतिशय चांगल्या प्रकारचं काम ज्यांनी केलं, पण दुर्दैवाने ते आपल्यात आज नाहीत. त्यातीलच एक असे दिवंगत प्रमोदजी महाजन. प्रमोदजींचं काम आणि प्रमोदजींचं भाषण हे काही फार वेगळं होतं. मी प्रमोदजींचे अनेक इंटरव्ह्यूज बघितले भाषणाचे आणि त्यांची बोलण्याची एक पद्धत होती. म्हणजे अगदी समोर पन्नास हजार एक लाख अशा प्रकारचे प्रेक्षक समोर असताना त्यांच्यासमोर आपले विचार त्याच कुवतीने मांडणारे. आणि आपण बघितलेलं आहे की संसदेमध्ये सुद्धा त्यांचं भाषण हे प्रभावी भाषण आणि म्हणून प्रमोदजी अगदी विरोधी पक्ष काय आणि आपला स्वपक्ष काय या सर्वांमध्ये ते लोकप्रिय त्या ठिकाणी होते. आणि प्रमोदजींचं इंटरव्ह्यूज मी मागे दोन तीन इंटरव्ह्यूज मी त्यांचे बघितले तर प्रमोदजींचे विचार आणि प्रमोदजींचे बोलण्याची एक पद्धत, लकब हे जबरदस्त होतं. आत्ता दोन तीन दिवसांपूर्वी मी त्यांचा एक इंटरव्ह्यू बघितला आणि इंटरव्ह्यू असा बघितला की सुधीरजी गाडगीळ यांनी त्यांचा इंटरव्ह्यू घेत असताना त्यांनी सांगितलं प्रमोदजींना की प्रमोदजी, आपल्याला असा कुठला एक अशी गोष्ट आपल्या आयुष्यात घडली की त्याचा आपल्याला खूप आनंद वाटेल. तर प्रमोदजींनी त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाचं उदाहरण सांगितलेलं आहे. प्रमोदजी म्हणाले की अशीच एक शिवाजी पार्कवर सभा असावी आणि शिवाजी पार्कवर सभेमध्ये लाख दीड लाखांचा समुदाय असावा आणि मी माझं भाषण जोरात माझं भाषण चालू असावं आणि ते भाषण करत असताना मी विविध प्रकारचे हातभारी ज्यावेळेस करतो आणि असा हात केल्यानंतर त्या ठिकाणी मला मरण यावं. हे प्रमोदजींचे विचार म्हणजे जीवनामध्ये काय अभिप्रेत आहे की कुठल्या प्रकारची संपत्ती अभिप्रेत नाही आहे, कुठल्या प्रकारचं काही त्यांनी वेगळ्या प्रकारचं काही विषय घेतला नाही. त्यांनी विषय महत्त्वाचा हा घेतला की त्या ठिकाणी मी भाषण करत असताना शिवाजी पार्कवर लाख दीड लाखांचा समुदाय असावा आणि त्या भा त्या भावनेतून मी उदात्त होण्याचा विचार करेन आणि तो माझा जीवनातील सर्वाधिक आनंदाचा क्षण असेल. हे एवढं हे जे काही समर्पणाची जी भावना आहे आणि हे जे व्यक्तिमत्व आहे ते व्यक्तिमत्व अफाट व्यक्तिमत्व, अर्थातच भारतीय जनता पक्षाचं पाळेमुळं म्हणजे जिथून बीज रोवायला सुरुवात झाली त्या सगळ्या याच्यामध्ये प्रमोदजींचं कार्य खूप मोठं होतं. आजही सहज म्हटलं जातं की आज आपले प्र पंतप्रधान आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी, परंतु जर आज प्रमोदजी असते तर प्रमोदजीसुद्धा पंतप्रधान असते अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी आपण नेहमी ऐकतो. आणि प्रमोदजींच्या विचारामध्ये, प्रमोदजींच्या एकूणच देहबोलीमध्ये त्या ठिकाणी फार मोठा एक विचार होता आणि प्रमोदजींचं भाषण, प्रमोदजींचं वक्तृत्व, प्रमोदजींचं एकंदर जे व्यक्तिमत्व होतं ते अगदी सर्वांच्या मनावर होतं आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनात त्यांना स्फूर्ती देणारं भाषण प्रमोदजी अनेक वेळा करायचे. हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबांबरोबर प्रमोदजींचे फार चांगले संबंध आणि अगदी कोणतीही गोष्ट त्यांच्या युतीमध्ये जर समजा थोडंसं काही खटकलं तर प्रमोदजी त्या ठिकाणी जाणार, बाळासाहेबांना भेटणार आणि मग तो प्रश्न सहज सुटला आणि मग पुन्हा त्या ठिकाणी ही युती चांगल्या प्रकारचं गुणीगोविंदानं त्या ठिकाणी काम करायची. तर हा एक दृष्टिकोन आहे. आणि प्रमोदजींचे दिल्लीमधील जे काही आपलं लोकसभेमध्ये त्यांनी जे काही प्रकारचे भाषण केले, विविध प्रकारचे प्रश्नोत्तरांचा तास असताना त्यांनी आपली मतं ज्यावेळेस मांडली ती आजही यूट्यूबवर उपलब्ध आहेत ती भाषणं. आणि कसं असतं की जर समजा उद्या आपल्याला व्यासपीठावर कुठेतरी बोलायचं आहे, दोन मिनटं जाऊन आपल्याला आपलं मत मांडायचं आहे एखाद्या विषयावर आणि आपल्याला कुणीतरी सांगितलं आहे, तर प्रमोदजींची भाषणं बघितली, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंची भाषणं बघितली, विलासराव देशमुख यांची भाषणं बघितली, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची भाषणं बघितली, तर ही भाषणं बघितल्यानंतर त्या ठिकाणी निश्चितपणे आपल्यालासुद्धा ते विचार मांडता येतील, किंबहुना तसा एक प्रयत्न आपण निश्चित करू शकतो. प्रमोदजींच्या जाण्यानं अर्थातच आपल्या देशाचंही फार मोठं नुकसान झालं. भारतीय जनता पक्षाचं तर झालंच झालं, परंतु देशाचंही फार मोठं नुकसान झालं. आणि या प्रमोदजींच्या या वक्तृत्वाला, प्रमोदजींच्या या व्यक्तिमत्वाला निश्चित आपण सलाम करूया. निश्चित एक चांगल्या प्रकारचं राजकारणी कसा असावा, नेतृत्व गुण कसे असावेत, हे निश्चित आपल्याला प्रमोदजींकडून शिकता येईल. तर आपण आपण हाच विचार याच्यामध्ये घ्यायचा आहे प्रमोदजींच्या व्यक्तिमत्वातून, की जीवनाचं समर्पण भावना ज्याला म्हणतात ती प्रमोदजींकडून त्या ठिकाणी घेतली पाहिजे. दुर्दैवाने प्रमोदजी आज आपल्यात नाहीत आणि आपल्या देशाने अनेक असे नामवंत राजकारणी पण बघितलेत, विविध क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम करणारे, नेतृत्व गुण असणारे आपले नेते हे असणारे आपण अनेक ठिकाणी बघितलेले आहेत. तर निश्चित आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपण लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा आणि आपल्याला जर काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर प्लीज त्या ठिकाणी प्रतिक्रिया द्या, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. तोपर्यंत धन्यवाद.